जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेवर 16 जानेवारीपासून 'प्रशासक राज', राज्याच्या ग्रामविकास विभागाचे आदेश जारी. नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार आता पाहणार जिल्हा परिषदेचा कारभार. नंदुरबार जिल्हा परिषदेची व जिल्ह्यातील सहा पंचायत समितींमधील विद्यमान सभागृहाची मुदत जानेवारी 15 रोजी संपुष्टात आली आहे, त्यामुळे 16 जानेवारी 2025 पासून नंदुरबार जिल्हा परिषद व जिल्ह्यातील पंचायत समितींवर 'प्रशासक राज' लागू होणार आहे, नंदुरबार जिल्हा परिषदेवर मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार तर जिल्ह्यातील सहाही पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रशासक म्हणून कामकाज पाहणार आहेत, नवीन निवडणुका होऊन सभागृह अस्तित्वात येईपर्यंत प्रशासक राज राहणार असल्याचे महाराष्ट्र शासनाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आले आहे, राज्यातील अकोला, धुळे, नंदुरबार, वाशिम, नागपूर व पालघर या जिल्हा परिषद व त्याअंतर्गत येणाऱ्या 44 पंचायत समितींची मुदत संपली असल्याने यावर आता प्रशासक राज असणार आहे, सन 2020 ते 2025 या पंचवार्षिक कालावधीत नंदुरबार जिल्हा परिषदेची पहिली सभा जानेवारी 16 रोजी घेण्यात आली होती, त्यानुसार जानेवारी 15 रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेचा तसेच त्याअंतर्गत येणाऱ्या अक्कलकुवा, धडगाव, शहादा, तळोदा, नवापूर व नंदुरबार या पंचायत समितींची मुदत देखील संपुष्टात आली आहे, यामुळे वरील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर 16 जानेवारी 2025 पासून प्रशासक राज असणार आहे, खरे तर मुदतीआधी निवडणूक होणे अपेक्षित होते, मात्र सद्य स्थिती पाहता ही निवडणूक मुदतीपूर्वी होऊ शकली नाही, नंदुरबार जिल्हा परिषदेत 16 जानेवारी 2020 रोजी तत्कालीन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सीमा वळवी यांनी कार्यभार घेतला होता, त्यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या गटाच्या माध्यमातून काँग्रेसची सत्ता जिल्हा परिषदेवर स्थापित करण्यात आली होती, तर त्यानंतर बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे काँग्रेसच्या मदतीने भाजपाने जिल्हा परिषदेवर सत्ता काबीज केली होती, अध्यक्षा म्हणून डॉक्टर सुप्रिया गावित तर उपाध्यक्ष म्हणून सुहास नाईक यांनी सुमारे अडीच वर्षे जिल्हा परिषदेचा कार्यभार सांभाळला, दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी विद्यमान सभागृहाची मुदत संपली असल्याने, त्यातच आता राज्यात बदललेली राजकीय परिस्थिती, नुकतेच स्थापन झालेले सरकार यामुळे सद्यस्थिती निवडणूक प्रक्रियेची कोणतीही चिन्हे दिसून येत नाहीत, दरम्यान सरकार स्थापनेनंतर काही जिल्हा परिषदांच्या विद्यमान सभागृहाला मुदतवाढ देण्यात आली होती, मात्र नंदुरबार जिल्हा परिषदेबाबत सामान्य प्रशासन विभागाला याबाबतचे कोणतेही आदेश प्राप्त झाले नसल्याने यामुळे आता नवीन निवडणुका होऊन सभागृह अस्तित्वात येईपर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समितींवर प्रशासक राज असणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.